त्यामुळे नागरिकांनी भीती बाळगायचं काही कारण नाही, मात्र काळजी घेतली पाहिजे, मास्क वापरला पाहिजे, हात वारंवार धुतले पाहिजे. तिकडे बुलढाण्यामध्ये म्युकरमायकोसिसचे छत्तीस रुग्ण आतापर्यंत सापडले तर चार जणांचा मृत्यू झालाय. म्युकरमायकोसिसच्या एकूण सतरा रुग्णांवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अन्य काही ठिकाणी उपचार सुरू आहेत. प्रामुख्यानं जिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्णांसाठी एक स्वतंत्र कक्ष तयार करण्यात आलाय आणि या माध्यमातून बुलढाण्यातल्या म्युकरमायकोसिसच्या रुग्णांवर उपचार केले जात आहेत.
सद्यस्थितीमध्ये जिल्ह्यामध्ये एक छत्तीस पेशंट रिपोर्टेड असून त्यापैकी दोन पेशंट हे आपल्या जिल्हा सामान्य रुग्णालयात ॲडमिट केलेले आहेत. जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये mucormycosis एक स्पेशल कक्ष आपण तयार केलेला असून त्याला एक स्पेशल टीमसुद्धा नेमलेली आहे. जर कुठल्याही प्रकारचं लक्षण आढळलं तर लगेच रुग्णांनी दवाखान्यात यावं आणि आपला उपचार करून घ्यावा.
अ, या आजाराचे प्रमुख लक्षणं जी आहेत ती अ, डोळा लाल होणे, नाकातून काळा पदार्थ बाहेर निघणे किंवा अ, जबड्यावर सूज येणे, दुखणे, दातातून रक्त येणे, पू वाहणे, अ, या गोष्टींकडे आपल्याला सहसा लक्ष द्यायचं आहे. लोकांनी अ, या गोष्टीला घाबरून न जाता आपलं निदान करून घेण्यासाठी अ, मी त्यांना आवाहन करतो की त्यांनी अ, सरकारी दवाखान्यामध्ये, जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये त्यांनी येऊन आपली तपासणी करून घ्यावी.
आणि यानंतर एक थोडीशी चिंता वाढवणारी बातमी, ती म्हणजे देशामध्ये एकीकडे ब्लॅक फंगसच्या म्हणजे म्युकरमायकोसिसच्या रुग्णांची संख्या आता वाढते आणि त्याच वेळेला येलो फंगस आणि व्हाईट फंगस हे दोन प्रकार समोर आले. व्हाईट फंगस पाठोपाठ आता येलो फंगसचा पहिला रुग्ण सापडला आहे. उत्तर प्रदेशातल्या गाझियाबादमध्ये हा रुग्ण सापडला आहे. धक्कादायक बाब म्हणजे येलो फंगसचा संसर्ग हा black fungus आणि व्हाईट फंगसपेक्षाही अधिक धोकादायक असल्याचं बोललं जात आहे. येलो फंगसच्या या रुग्णांवर उपचार सुरू आहेत. येलो फंगसच्या संसर्गाच्या लक्षणांमध्ये सुस्ती येणं, भूक न लागणं किंवा वजन झपाट्यानं कमी होणं ही प्राथमिक लक्षणं आहेत.
म्यूकर का आपको पता ही है कि ये एक फंगस है जो अब ज़्यादा देखा जा रहा है, स्पेशली कोविड के साथ अगर स्टीरॉयड्स और डायबिटीज़ जुड़ा जाए। और ये जो fungal infection है ये मेनली जो है साइनसेस में, जिसको हम राइनो ऑर्बिटल mucormycosis कहते हैं, राइनो ऑर्बिटल सेरेब्रल mucormycosis, जो साइनसेस में, नाक में, साइनसेस में, ऑर्बिट जो आंख के अराउंड।